वाडा शहरासाठी वाडावासियांना सर्वांना माहिती आहे का नगरविकास मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या शहरासाठीच्या रस्ते असतील, अग्निशमन दल गाडी असेल, फायर ब्रिगेडची गाडी आहे, त्याचबरोबर तलावाच्या सुशोभीकरणासाठी दिलेले निधी असेल, स्मशानभूमीसाठी असेल, वेगवेगळ्या स्वरूपाचं पार्क जे आहेत, विसर्जन घाट आहे, त्याचबरोबर या शहरामध्ये कितीतरी अनेक वर्षापासूनच्या प्रलंबित असलेले अनेक विषय मार्गी लावण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी स्थानिक आमदार शांताराम मोरे यांच्या माध्यमातून आणि शहरातील नगरसेवक संदीप गणोरे आणि आमचे सर्व पदाधिकारी वारंवार या पाठपुरावा केल्यामुळं शहरासाठीचा भरीव निधी या शहराला दिलेला आहे. आणि त्यामुळं या शहरामधलं जसं पाठक साहेब आता म्हटलं, एकनाथ शिंदे साहेबांच्याच या कामावर आणि त्यांच्या कर्तृत्वावर वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, जसं काँग्रेसचे पाटील साहेबांनी त्यांच्या सर्व महिला पदाधिकारी असतील त्यांनी प्रवेश केला, उबाठाच्या नयना चौधरी उपनगराध्यक्ष आणि त्यांचा पुरा कुटुंब, त्याचबरोबर अनेक पदाधिकारी जे आहेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि त्याच्यामुळं पाठिंबासुद्धा सर्वच पक्ष जे आहेत जे या ठिकाणी त्यांचे नगराध्यक्षाचे उमेदवार नाही आहेत आणि त्यांनी या ठिकाणी शिवसेनेला एकनाथ शिंदे साहेबांचं एकूण काम पाहताना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. नगराध्यक्षाच्या उमेदवार जे आहेत हेमांगी पाटील जे आहेत अतिशय एक नम्रपणे आणि सहजरीते सामान्य माणसामध्ये नागरिकांमध्ये मिसळून या शहराचं चांगलं काम पुढच्या पाच वर्षाच्या कालामध्ये करण्याबाबतची संकल्पना आहे. आणि जे दिलेले उमेदवार जे आहेत ते उमेदवारसुद्धा नगरसेवकाचे अतिशय चांगल्या प्रकारे या शहरात काम करतील आणि शहरवासियांना पाच वर्षामध्ये ज्या काय पाच वर्ष केलेलं अगोदरचं काम आहे, पुढल्या पाच वर्षामध्ये वाड्या शहराचा पूर्णपणे ज्या या शहरासाठी अपेक्षित असलेली जी काय कामं जी आहेत ती कामंसुद्धा मार्गी लागणार आहेत.
राज्यात आपल्याबरोबर भाजप सत्तेत आहे, परंतु या ठिकाणी त्यांनी सुद्धा आपला उमेदवार दिला आहे. कशा प्रकारे त्यांचं आव्हान असेल आपल्याला?
नाही, बिलकुल आम्ही सातत्याने त्यांच्या भाजपाच्या खासदारांबरोबर बोललो होतो. भाजपाचे नेते अ, बाबजी काटोले सरांशी बोललो, फाटक साहेबही बोलले होते. आम्ही प्रामाणिकपणे युतीबाबतचे आमची अ, अ, म, होतच विचार, परंतु त्यांच्याकडनं तशा स्वरूपाचा प्रतिसाद मिळाला नाही आणि म्हणून निवडणुका शेवट अ, शिवसेना पक्ष जे आहे आपल्याला आपल्या निवडणुका या न- अ, जिल्ह्यामध्ये अ, ज्या होत आहे त्याच्या याच्यामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे आणि वाडा शहरवासी जे आहेत ते स्वाभाविक शिवसेनेला संकटात धावून जाणारा नेता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची ओळख आहे आणि म्हणून जे काय काम केलेलं आहे तो काम आमचं कर्तव्य म्हणून केलेलं आहे. वाडा शहराच्या नागरिकांच्या वर उपकार नाही केले, आमचं कर्तव्य आहे, कारण त्यांनी सत्ता दिली होती आणि म्हणून पुढल्या पाच वर्षामध्ये सुद्धा जे काय काम करणार आहे तो कर्तव्य म्हणूनच करणार आहे आणि त्याच्या ह्याच्यामुळं आम्हाला पूर्ण विश्वास आहे का नगरपंचायतीवर भगवा शिवसेनेचा फडकेल याच्या अ, आमच्या मनामध्ये कुठलीच शंका नाही.